हॅलो, नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळपासून आमच्या इथं तर लग्न आहे ना, ते धुळेचे आहेत, त्यांचं लग्न आहे, पण महाराष्ट्रीयन पद्धतीनेच लग्न आहे. त्यामुळे सकाळी काहीतरी जळ वगैरे निघला होता, ते गेले होते, ते डपडं वगैरे खूप वाजत होतं आणि सकाळपासून ते सुरूच आहे वाजायचं. त्यामुळे व्हिडिओ बोलणं, व्हॉइस ओव्हर करणं ह्या गोष्टी झाल्याच नाही. पण घरात आज भरपूर काम होतं, कपडे वगैरे, तर सगळं काम आवरलं. आता 12 वाजलेत आणि हे दोघंजण गेलेत इंटरव्ह्यूसाठी, ते येतील, रुद्राला घेऊनच येतील आता ते सोबत. तर बघा, तिने आमच्यासाठी ग्रेप्स आणली नाशिकची. तर ती धुळ्याचीच आहे, कोमल नाव आहे तिचं, धुळ्याचीच आहे. पण नाशिकला ते आत्ता काहीतरी टेम्पररी जॉब करत होती, 10-15 दिवसच झालं लागलेली. त्यानंतर इकडं आले इंटरव्ह्यूसाठी. पण खूप छान द्राक्ष आहे ही नाशिकची प्युअर. जर अशी गोल गोल घुबरी घुबरी द्राक्ष असेल ना तर समजायचं ती नाशिकची आहे. तर तिने आणली, पण तिने नसतं आणली तर खरं तर चाललं असतं, कारण की थंडीचे दिवस आहेत, द्राक्ष खाणं पॉसिबलच नाही आहे. लगेच हे आंबट आहे का नाही, मी अजून एकही खाल्ली नाही, कारण की थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला असं आंबट संबट काही खावंसं वाटत नाही खरं तर. तर मी आता हे धुवून ठेवणार आहे आणि माझी बऱ्यापैकी तयार झाली आहे. पीठ वगैरे मळलं आहे, पण मला करायचं आहे आज पनीरची भाजी. पनीर ह्यांनी सकाळीच आणून ठेवलं आहे, पण आज खूप लेट झाला मला स्वयंपाकाला खरं तर. ते आता येतीलच आणि म्हणतील जेवण झालं का, पण अजून माझं कुठंच काय झालेलं नाही आहे. तर सुरुवात करणार आहे. ते सकाळपासून लग्नाचं चालू होतं, मग मी पण बघत होते, <laughs> बाहेर उभा राहून निवांत गॅलरीतून बघत होते कसं काय नवरीचा मेकअप वगैरे सगळं बघत होते. तर आपल्या पद्धतीनं महाराष्ट्रातलं धुळ्याचे आहेत ते, त्यांच्या पद्धतीनं लग्न चाललं आहे. आणि आमच्यात जी मुलगी आली ती पण धुळ्याचीच आहे, तिकडचीच आहे. तर ती गेली बघू इंटरव्ह्यूला, ती आता येईल. जर इंटरव्ह्यू झाला तर आज काय माहिती जाणार आहे का नाही, राहिली तर मग संध्याकाळी वगैरे कुठे बाहेर जायचं. पण आता सेकंड शिफ्ट आहे, मग कसं होतं माहीत नाही पुढचं पुढं. तर आता मला लागायचं आहे स्वयंपाकाला, पनीरची सुरुवात करायची आहे, पनीर बनवायचं आहे आज. तर सगळ्यात आधी मी द्राक्ष धुवून ठेवणार आहे, कारण रुद्र आला की लगेच याच्यातलं एक तर तोडून घेईलच खायला, आणि मग थोडं पावडर वगैरे टाकली वरून असतं ना थोडंसं, त्यामुळे आता हे धुवून व्यवस्थित आधी स्वच्छ ठेवणार आहे. तर आता माझं इथं चाललं होतं ग्रेव्हीसाठी कांदा वगैरे चिरायचं. तर मला तर कांदा चिरल्यावर इतकं रडायला येतं ना, मी तर आत डोळे चोळत चोळतच पूर्ण स्वयंपाक करत असते. आणि रोज स्वयंपाकाला कांदा हा लागतोच, फिक्स ठरलेलंच आहे, कांद्याशिवाय तर स्वयंपाक होऊच शकत नाही. आणि माझं तर तुम्हाला दिसत असेल पळपूट बेलणं आधीचच भरलेलं आहे, कारण की मी रुद्राला पण चांगलं हेल्दी काहीतरी देत असते. मी आज पोहे केले होते, पोहे चहा वगैरे केलता, तर त्यातून पण पोहे शिल्लक राहिले होते. आणि पोह्यांचं कसं असतं माहिती आहे, टिफिनमध्ये नाही देऊ शकत पोहे, काही काही बायका देतात पण मी नाही देत. एकतर ते पोरांना पटपट खाता येत नाही, मग त्याचं पोट पण नाही भरत, त्यात प्रॉब्लेम असतो. मग मी त्याला असं जेवण देते की त्याचं पोट पटकन भरलं पाहिजे आणि त्याला पटकन खाता आलं पाहिजे. आता चपाती भाजी खाण्याचा तर विषयच नाही, तो तर मला सारखा म्हणत असतो, मम्मा तू पप्पासारखं मला चपाती भाजी दे ना टिफिनमध्ये, पप्पाला कसं चपाती भाजी देते असं म्हणतो, पण त्याला खाता नाही येत.
खातो एखाद दुसरा घास हाताने, पण मी शक्यतो त्याला माझ्या हाताने चारत असते, कारण की आपलं माहीत आहे ना, आईचं काळीज, आपल्याला हाताने चारल्याशिवाय मनच शांत होत नाही. किती पण लेकराने त्याच्या हाताने खाऊ द्या, पण आपल्याला वाटत असतं मीच चारावं आणि मलासुद्धा तसंच वाटतं की मीच चारावं. त्यामुळे मी स्वतःचं स्वतः चारत असते त्याला. मी म्हणते, तू मोठा झाल्यावर तू खाणारच आहेस ना हाताने, आता मला चारू दे, नंतर मी कोणाला चारणार ना. काही मोठी झाले ना पोरं, स्वतःच्या हाताने खातात. त्यामुळे लहान आहे तोपर्यंत आपण आपलं पण मस्त एन्जॉय करून घ्यायचं आयुष्य. त्यामुळे मग मी स्वतःच्या हाताने त्याला चारत असते. फक्त स्कूलमध्ये गेल्यापुरताच तो स्वतःच्या हाताने खातो आणि घरी जर त्याला काय वरचं खायला दिलं, जसं की चिप्स, काय पण फ्रूट्स वगैरे खायला दिलं, तर ती तो स्वतःच्या हाताने खातो. पण जेवताना शक्यतो मीच त्याला भरवते, कारण की मला आवडतं पण आणि आम्ही तिघं पण सोबतच जेवतो, त्यामुळे मग मस्त तिघांचं पण जेवण होऊन जातं. तर मी इथं पनीर बनवत होते. मी जास्त खडे मसाले वापरत नाही आमच्या स्वयंपाकामध्ये, कारण की तिखटाचा आणि आमचा जवळपास काहीच संबंध नाही आहे. किती पण मंद कालवण असलं तरी रस्सा भाजी किंवा कसली पण भाजी असू द्यात, तरी पण आम्ही खातोच. पण तिखट बिलकुल चालणार नाही. थोडं जर तिखट झालं ना, तर पाणी पिऊन पिऊनच आमचं खूप खराब होऊन जाते तब्येत. <laughs> त्यामुळे मग आम्ही तिखट नाही करत. तर मी ग्रेव्ही पहिल्यांदा बघा शिजवून घेतली. कांदा आणि टोमॅटो फक्त टाकलं होतं ग्रेव्हीला. त्यानंतर कांदा चिरून पण टाकते, कारण की ह्यांना चिरलेला कांदा टाकलं ना आवडतं, म्हणून मग चिरलेला कांदा आणि नंतर ती ग्रेव्ही टाकली, मसाले टाकले. मसाल्यामध्ये पण मी रेग्युलरचे आपण जे मसाले वापरतो तेच आणि चटणी वगैरे टाकते आणि पनीर मसाला इथं टाकलेला आहे. मटार टाकले आणि पाणी ओतलं, काहीच नाही. जास्त अवघड तर बिलकुल नसतं पनीर बनवणं. एकदम साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. मग तुम्ही कोणतंही पनीर बनवा, एकदम सोपं असतं. काही काही जण याच्यामध्ये बटर वगैरे पण टाकतात, मग छान पण लागतं. दीदी कुठे गेली दीदी?
त्याच्या खाली.
तू थांब नाही म्हटलं दीदीला, थांब बोलायचं ना, आपल्याकडेच राहा बोलायचं.
आ?
आपल्याकडेच राहा बोलायचं होतंस ना.
आता किती वेळ लागणार आपल्याकडे दीदी?
किती वेळ राहणार आपल्याकडे?
देखो देखो, इधर लॉकेट भी है ना.
हां, तर आत्ताच आम्ही तिला सोडून आलो बस स्टँडला. तिला काय हे सेकंड शिफ्ट असल्यामुळं दुपारीच गेलतं, मग तिला एकटीला भीती वाटत होती. म्हटलं चल मी सोडून येते. मग तिला बसवलं. तर इथून इको लागतात, बस पण असतात, पण बस थांबत थांबत जाणार, मग समजत नाही नेमकं. त्यामुळे मग तिला मी डायरेक्ट इकोमध्ये बसवलं. इको डायरेक्ट तिला आता वापीत सोडेल, तिथून ती जाईल. तर आता तिला सोडलं आणि मग आम्ही माघारी आलो. हां.
हा, मला काय टोचत पाहिजे, काय टोचत.
ठीक आहे. तर दुपारी ते आले लगेच. आता वाजले किती? 4ला तिला सोडायचं होतं, 5ला तिला काहीतरी बस आहे नाशिकसाठी. मग 4ला सोडायचं होतं इथून, कारण एक तास तरी लागेलच जाईपर्यंत, गाडी भरेपर्यंत पुन्हा तिथे. आणि मग आम्ही ती लेट आले, मग लेट आलो, जेवलो पण लेट. मग आम्ही झोपलो असेल 3 वाजता आणि अर्धा तास झोपलो 3:30पर्यंत. हां.
इधर.
मिर्ची क्यों दिया है?
ओ तीखा है ना मिरची, इसलिए. मग 3:30पर्यंत झोपला असेल आणि लगेच उठलो म्हणून हा किती उशीर रडत होता, मला लगेच का उठवताय, मला लगेच कुठे नेताय. मग अशी झोप नाही झाली ना मग, अरे बापरे, मग असं डोळ्यातून त्याला पण थोडंसं जळजळल्यासारखं वाटतं.
मम्मा मला हे पडून दे खायला.
ठीक आहे, तर आता आम्ही कामाला लागतो आमच्या, है ना बाळा?
मी झोपतो.
तू झोपतो का रे? तर आम्हाला केकचं सामान आणायला जायचं होतं, पण ते या साईडला पडतंय, बस स्टँड इकडे पडतंय, ते शॉप इकडे पडतंय. आणि जर मी अर्ध्या रस्त्यात उतरून रिक्षातून पुढे गेले असते चालत तर पण थोडं लांब होतं. मग म्हटलं जाऊ दे, उद्या त्याला स्कूलमध्ये आणायला गेले ना मग दोघं जाऊनच सामान घेऊन येतो असं म्हटलं.
फॅन आले.
मग आली डायरेक्ट घरी, कारण की अजून काम आहेत खूप पेंडिंग आणि माझं ब्लाऊज वगैरे पण शिवायचं आहे <laughs> त्यामुळे. तर चला कामाला लागूया आता. तर बघा आता वाजले संध्याकाळचे 10 आणि संध्याकाळच्या 10चा टायमिंग आहे. आजचा दिवस खूप पाक कामात गेला. इतकं काम ना, मी ठरवते की आज हे करायचं पण ते नाही होतं आणि दुसरंच होतं. तर आज मी ठरवलेलं की 2 त्या मुलीच्या फ्रॉक आहेत त्या कटिंग करायच्या आणि स्टिचिंग करायच्या, पण झालं उलटंच. दुसऱ्या एक काकी म्हणजे दुसरे एक आले, ते त्यांनी सांगितलं त्यांचे 10 ब्लाऊज आणि 6 कुर्ती फिटिंग करायचे होते. मग त्यामध्ये जास्त वेळ नाही जात, पण धागा चेंज करा प्रत्येक कुर्तीला, नंतर प्रत्येकाला हे करत बसा आणि ते घालून बघणार बसतंय का. त्याच्यामध्ये 7:15ला मी स्टार्ट केलं होतं, 8:30पर्यंत मी ते ब्लाऊज फिटिंग आणि कुर्ती फिटिंग करत होती. अक्षरशः दमून गेली. खरं सांगायचं तर एखादा ब्लाऊज शिवायचं म्हणजे पटकन होऊन जातं, पण प्रत्येकाला धागा बदलत बसा, प्रत्येकाला हे करत बसा, खूप ताप होतो. काही काही तर फिटिंग जास्त झालं पुन्हा लूज करत बसा, खूप कष्ट असतात खरं तर, पण <laughs> करावं लागतं, काय ऑप्शन नाही. तर ते केलं आणि ते करतच होती तोपर्यंत एक मुलगी आली. तिचं काहीतरी फेअरवेल डे आहे, कसली तरी फेअरवेल पार्टी आहे वाटतं त्यांच्या स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये. तर तिने एक साडी आणली, पार्टीवेअर साडी तिने घेतलेली आहे. तर तिचा आता तिची पार्टी 1 तारखेला, आता आज आहे 30 तारीख, म्हणजे उद्याच्या दिवसामध्ये. आता तर संध्याकाळी तिने आणून दिला, अजून सामानाचा तर पत्त्याच नाही. तिने सांगितलं आहे ब्लाऊज शिवाय, तर कॉलेजच्या मुलीचा ब्लाऊज म्हणला की कसा येणार, एकदम ट्रॅडिशनल पद्धतीने शिवायचा होता.
मम्मा झाला.
आणि त्यामुळे मग बघू आता सकाळ उठल्या उठल्या पहिले ह्या दोघांना मी म्हणजे ह्यांना फॉल आणि तिचा अस्तर आणायला सांगणार आहे. आणि त्यात तिचं इतकं वेगवेगळं आहे, कप वगैरे टाकून वगैरे भरपूर तिचं झंझट आहे. तर मलाच माहीत नाही मला येईल का, कारण मी अजून कप टाकलेला ब्लाऊज नाही शिवला आतापर्यंत कप वगैरे टाकून, त्यामुळे मला माहीत नाही आता कसं होईल. पण मी घेत असते, नाही म्हणतच नाही, काय पण येऊ दे कस्टमरचं घेतच असते. नाही जमलं तर थोडंफार वगैरे रागवतील कस्टमर, पण मी घेते, कारण की त्याच्यामुळे आपल्याला काहीतरी शिकायला भेटतं. खराब झालं तर हवं तर भरपाई करून देता येईल. पण बघू कसं होतंय. तिला आता एका दिवसामध्ये हवा आहे ब्लाऊज शिवून पण आणि पिको फॉल साडी पण एका दिवसात शक्य नाही. मी ठरवलं होतं उद्या माझा ब्लाऊज शिवायचा आणि मग 1 तारखेच्या नंतर रुद्राच्या शॉपिंगसाठी थोडं फ्री राहायचं आणि 2 तारखेला केक वगैरे बनवायचा तर मला वाटतच नाही माझ्याकडून हे केक वगैरे बनवायचं तर होईल म्हणून, कारण की बघू कसं होतं, त्याचं सामानसुद्धा आणावं लागेल. खूप आज तर खूपच दगदग झाली बाबा. आता सकाळ तर उठल्या उठल्याच मला लागेल ते आणल्या सामान आणतील, सामान आणल्यानंतर दुपारपासून मला स्टार्ट करावं लागेल, तरच परवापर्यंत 1 तारखेच्या सकाळपर्यंत तो ब्लाऊज रेडी होईल, नाहीतर काही रेडी होणार नाही. खूप कठीण म्हणजे खूप टाईम जातो ते कप लावायचं म्हणजे त्याला डबल अस्तर आला आहे ते, आणि बघावं लागेल अजून व्हिडिओ ते कसं लावतात काय, त्या व्हिडिओ बघण्यातच 1 तास जातो ते यूट्यूबवरती, आणि ते बघून नंतर मग स्टिच करते तसं. त्यामुळे तर संध्याकाळचं आता बघा माझं कसं असतं, चेहरा धुवायचं सुद्धा कंटाळा येतो खरं तर की, कारण की थंडी किती वाजते माहिती, स्वेटर घातला रुद्राला बिलकुल पण थंडी वाजत नाही, मला खूप थंडी वाजत असते. पण काय आणि त्याचं कसं आहे, तो तर पांघरून पण नाही घेत, तसाच बसतो. तर मला आता तेल लावायचं आहे, तर सगळ्यात आधी मी मॉइश्चरायझर लावते, कारण की चेहरा साबणाने तर नाही धुत, नुसतं पाणी मारलं आहे, जरा थकवा जाणवतो ना, मग पाणी मारले थोडं फ्रेश वाटतं त्यामुळे. तरी नशिबात जेवण तर सकाळचं दुपारचं होतं तेच आज मी खाल्लं आहे, कारण की शक्यच नव्हतं आज जेवण बनवणं. 8:30ला त्या गेल्या, मग त्याच्यानंतर मी रुद्राला पण जेवायला दिलं आणि मी पण जेवले मग. तर आता मी मॉइश्चरायझर लावलं पहिल्यांदा बघा चेहऱ्याला मस्त. हे काय करतात माहिती आहे माझ्या कारभारी, त्यांचं नाही, त्यांचं वॅसलीन आहे ना पिवळ्या डब्यात असतं ना, ते त्यांच्यासाठी आहे. रुद्राचं रुद्राला लोशन आहे आणि माझं हे आहे. तर ते माझ्यातलं लावतात, तर का तर म्हणे तूच एवढं चांगलं वापरलं, आम्ही साधं वापरायचं वय, असं ते म्हणतात आणि माझ्यातलंच वापरतात ते. <laughs> तर आता मी पटपट मस्त तेलाने केसाची मसाज करणार आहे छान, म्हणजे मस्त झोप लागते, एकदम शांत झोप लागते. सकाळी तर मला जाग येत नाही, हे मला हलवून हलवून उठवता की उठ उठ सकाळ झाली, उठ उठ करतात, सकाळ झाली असं करतात ते. सकाळी तर अक्षरशः उठ का उठ करून त्यांनी मला उठवलं, मला तर जागच येत नव्हती. आणि उठवल्यानंतर पण मी बाकीच्यांच्यात कसं असतं, नवरा 2 मिनटं थांब 2 मिनटं थांब म्हणत असतो, मग आमच्यात उलटा आहे, मी 2 मिनटं थांबा 2 मिनटं थांबा. आणि पण मला उशीर व्हायला लागला की मी टिफिनसाठी मी पटकन उठून बसते, पण एखाद दिवस मला लई कंटाळा आला ना, मग 2 मिनटं थांबा 2 मिनटं थांबा असं असतं माझं. पण आता उठावंच लागतं, कारण की मग लेट होऊन जातं मग रुद्राला जाईपर्यंत. किती पण काम असू द्या, कष्ट तरी करावेच लागतात <laughs> आणि स्वयंपाक तरी करावाच लागतो. नाश्ता वगैरे दोघा तिघांसाठी नाश्ता पहिल्यांदा बनवायचा, त्यानंतर चहा नाश्ता झाला की मग आंघोळ वगैरे त्यांची होईपर्यंत मग मी पटकन हे करत असते, टिफिन तयार करत असते. तर आता मी वेणी घालणार आहे. तर मी किती दिवसाला तेल लावते, तर 2 दिवसातून एकदा तेल लावते आणि 2 दिवसातून एकदाच केस धुत असते. आठवड्यातून 3दा माझे केस धुवायचे होतात, 8 दिवसात 3दा, 2-2 दिवसाला, कारण की 3 दिवसाचं टायमिंग असतं टाईम पिरियड खरं तर, की 3 दिवसातनं धुतलं तर चालतं, पण नाही बाबा ते घाण होऊन जातात केस, खूप घाण होतात. त्यामुळे मग मी 2 दिवसातून एकदाच धुत असते. आणि आज एका रात्री तेल लावते आणि एक दिवस तशीच असतात, मग एकच रात्र तेल लावते.
म्हणजे प्रत्येक धुवायच्या आधी त्या रात्री तेल लावते, ज्या दिवशी धुवायचे असतात त्या दिवशी तेल लावते. तर आता मी वेणी घातली पटकी ना, पटपट वेणी घातली, कारण की अजून मला रुद्राला पण लोशन लावायचं आणि कचरा बाहेर ठेवायचा आहे, झोपायचं तर नाही अजून टाईम आहे झोपायला, थोडं काम आहे व्हिडिओचं एडिटिंग करायचं होतं. तर पटपट आता रुद्राला पण लोशन लावून घेणार आहे. आता हा राडा आला की नाही कारभारी म्हणणार इथंच कंगवा ठेवला आणि कंगव्यातच केस आहे ना. आता बघा सुरू होणार आलं की. तर आता मी पटकन रुद्राला लोशन लावणार आहे आणि मग माझं झालं, मग थोडं त्याला झोपवायचं, व्हिडिओ एडिटिंग वगैरे थोडंफार करायचं. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. आपल्या खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. बाय बाय आणि गुड नाईट.